खास कॉटनमध्ये आपल्याकडे आता जे ब्लाऊजचं कलेक्शन आलं त्याला सगळ्यांनी एवढा सुंदर रिप्लाय दिला, एवढे छान कस्टमरचे रिव्ह्यूज आले की आम्हाला ब्लाऊज खूप आवडले. कस्टमर जेव्हा शॉपमध्ये आले तेव्हा त्यांना अनकंट्रोल झालेलं, कोणता ब्लाऊज घेऊ कोणता नको. असे छान छान फॅशनेबल ऑफिशियल सुपर लुकिंग देणारे ब्लाऊज जे कलेक्शन आपल्याकडे आलेलं आहे, तर त्याच्या स्पेशल मैत्रिणींना व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. जे छान छान असे ब्लाऊज तुम्ही नक्की व्हॉट्सअपला जाऊन स्क्रीनशॉट काढून बुकिंग करायचे आहेत आणि कलेक्शन आवडलं तर भरपूर साऱ्या मैत्रिणींना शेअर करायचं आहे. खूप साऱ्या मैत्रिणींपर्यंत आपलं व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुक, युट्यूबची लिंक जास्तीत जास्त शेअर करायचं आणि स्पेशल डिस्काउंट पण मिळवायचं आहे. चला तर चांगल्या क्वालिटीमध्ये हे ब्लाऊज येणार आहेत. ह्याचं फिनिशिंग पाहू शकता, अतिशय चांगलं फिनिशिंग येणार आहे आणि सगळ्या ब्लाऊजमध्ये अशा एम्ब्रॉयडरी येणार आहेत. पिंपॉमचं स्लीव्हजला छान फिनिशिंग येणार आहे. फ्रंट ओपन आहे, बॅक नेक अगदी परफेक्ट, ऑल पर्सनॅलिटीला जो लेंथ लागते बॅकची ती येणार आहे. ब्लाऊजची लेंथ पण खूप छान आलेली आहे. कॉटन आहे आणि अस्तरही अतिशय चांगल्या क्वालिटीचं कॉटनचं वापरलेलं आहे, ज्याला नॉट्स दिलेले आहेत. फ्रंट ओपन राहणार आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे. पॅटर्न बघा मैत्रिणी, अतिशय छान छान आहेत. मी तुम्हाला एक एक दाखवते. जो आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला तुम्ही पेमेंट टाकून बुकिंग करू शकता. या ब्लाऊजची प्राइस, कारण हा ब्रँडेड आहे, क्वालिटी जबरदस्त आहे, सो तुम्हाला हा ब्लाऊज 720 ला जाणार आहे. अतिशय छान असा कॉटनच्या सगळ्या प्रकारच्या साड्यांवरती यूज होणारा, मल्टीपर्पज यूज होणारा. पहा मैत्रिणींनो, ब्लाऊजचं फिनिशिंग ऑल ब्लाऊज मध्ये सिक्वेन्स एम्ब्रॉयडरी धाग्याचं वर्क आहे. ही मल्टी कलर शेडेड अशी एम्ब्रॉयडरी राहणार आहे. पिंपॉम तर ऑल ब्लाऊज ला आलेले आहेत. फ्रंट ओपन आहे. इथेही तुम्हाला पिंपॉमचं फिनिशिंग दिसेल. जो आवडेल तो व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून आजच्या आज बुकिंग करा. क्वांटिटी येत राहणार आहे, पीस भरपूर सेलिंग होत आहेत आणि रिस्पॉन्स पण खूप छान दिलेला आहे या ब्लाऊजने. बघा कसला छान ब्लाऊज आहे. Wow, just amazing, super looking blouse आहेत. आणि आता सध्या व्हॉट्सअपला, इन्स्टाला खूप ट्रेंडी चालू आहेत, फेसबुकला असे हे छान छान ब्लाऊज येणार आहेत. ज्यांना नाजूक प्रिंट आवडतं, एम्ब्रॉयडरी आवडतं त्यांच्यासाठी पहा, जी डिझाईन आवडेल ती चॉईस करून पाठवू शकता. हा पूर्ण मल्टी असं डिझायनर राहणार आहे, यूज करू शकता. ब्लाऊज असा जो कॉटनच्या ऑल एव्हरी साडीवरती परफेक्ट मॅच होणार. आता सध्या मल कॉटनच्या, खादी कॉटनच्या, लिननच्या साड्यांचा ट्रेंड चालू आहे आणि उन्हाळा आहे, त्यासाठी बेस्ट राहणार आहे ब्लाऊज असा की अगदी कम्फर्ट देणार. चला तर जो आवडेल तो व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट करून बुकिंग करा. परत म्हणायचं नाही मिळालं नाही. <laughs> गोटा वर्क मध्ये डिझाईन आलेलं आहे. पहा, गोटा वर्क हे सध्या हे पण ट्रेंडी चालू आहे, जे मारवाडी गुजराती पॅटर्न साड्यांमध्ये भरपूर चालतं, फॅन्सी डिझायनर साड्यांवर चालतं. म्हणूनच हा ब्लाऊज जो गोटा वर्कचा आहे, जो तुम्हाला फॅन्सी ऑल टाईप यूज करता येणार आहे. ब्लाऊज सुपर आहे.
ऑफिशियल यूज करायला तर ह्या ब्लाऊजचा विषयच नाही, 100% चालणार आहे. आणि हा आपला लय डिमांड आलेला ब्लाऊज, लय भारी लय भारी बटरफ्लाय, खूप साऱ्या मैत्रिणींना आवडलेला. मला हा व्हिडिओ स्पेशली बटरफ्लाय ब्लाऊज पाहण्यासाठी ज्यांनी ज्यांनी करायला लावला त्यांच्यासाठी हा ब्लाऊज दाखवते मैत्रिणी. ज्यांना हा बटरफ्लाय ब्लाऊज हवा पण छान देणार आहे. ब्लाऊजला कप्स आहेत, काही ब्लाऊजला कप्स नाहीत. तुम्हाला नकोय तर तुम्ही रिमूव्ह करू शकता ॲज युजल, आणि तुम्ही तुमच्या मापावरती फिटिंग करून.